आज बघा बाजरी खुडून अजून नवऱ्याला घायतुक आलं. इकडं तर वर पोरांचं हाय चालू वापार घ्यायचं, वर नवऱ्याचं काय बरं व्हायचं दिसतच नाही लक्षण. काय करायचं? बाजरी वाहिली वाहिली वाहिली, पडला आजारी. आता आता खोकला इथून काय होतं यान जेवणात सुद्धा जेवा म्हणलं तर जेवाय सुद्धा तयार नाही. तर आता काय करावं माणसाने? का टोकर फोडून घ्यावं यांच्यामुळं? आता काल गेल्यावर टोचा म्हणलं तर बिचारा गाडीतनं उतारलंच नाही खाली. आणजा पोरासले टोचून तुझी तूच. आता काय करू, माझं तर टोकरूच चालायचं पाकच बंद झाले बायानं. आ का बारकं लेकरू बिकरू आहेत ह्यांच्या कुठवर मागं तरी लागावा. मग कुशाला आता झोपायचं मीच घ्यायचं सॉंग घेते तर या झोप लागते विधवा. आता माणसं झोपली काय उठू उठू बसायचं पुन्हा सोप्यावर जाऊन. कधी करायचं आणि कधी काय. त्या ह्यानं बाजरीच्या कुशीनं जास्त ठसका वाढलाय आता. दालचीनं खान लवंगा खान असल्यानं राहतंय वी. स्वयंपाक तर केलाच नाही बघा मी. सकाळच्या सुद्धा चार पाच चपात्या तेवढ्याच भागवलं. जेवणा ते कोण करून नुसतं शिळं काय करू?
पोरगी रे का?
ए इडेस का नीट घे की.
ती कोणती?
कोण नको.
आगावाड.
नीट धर, वर वर धर. वास घे की नाकानं जरा. तसं तोंड उघडं ठेवून घ्यायचं. काय पोरं बी बरी होईना ते काय हे वातावरण झालंय बदललंय ते लेकरांच्या मागं काय लागलंय कोणाटा. गुडल्याला पाजले ते औषध हे आता कानात सोडले औषध, झोपलंय गुडल्या बघा. गुडल्याचा कान दुखत होता मध्ये. अहो उठा की जेवा बिवा तरी. ओ ऐ जेवण करा की काय ग बस. बघितलं का? जेवा म्हणलं का ग बस. दुसऱ्या माणसाला एका शब्दात गार करते या. नाही पण लय जाचाय लागल्या ह्या बारीने दुखण्याला ह्याने. जायचं आपल्याला सोसत नाही होत नाही तर दवाखान्यात जाऊन यायचं. ह्यांच्यामुळे लेकरं बरी व्हायला लागली, डबल आजारी पडायला लागली ती.
सोड तू सोड सगळं.
ते संसर्गजन्य असतं या ते वासानं सर्दी लगेच होती दुसऱ्याला एकाला झाली का घरात. इकचं गोळ्या खान कुठं टाकसल गोळ्या खान कुठं काय करण एवढ्या नव्हतं काय. आणि माझा ताप जायना आणि माझा ताप जायना अजून असं सारखं करते ते. आता मी तर काय करू का पाया पडू का आता त्यांच्या? जाईना ताप तर आता.
धर की, धर की.
मी डॉक्टरही नाही का आता काय ह्यांना पर्याय सांगायला? घे की बस का आणि झोप जा जा.
हाय तुझ्या.
जावा झोपा जावा. हा, ठेव.
घे घे परत पोरे आले हो घे किती.
घेतलं तर अर्ध. अर्ध राहिले आता.
उभा करून ठेवू सांग.
मग असं उभं राहिलं.
झोपा जावा जावा. उद्या शाळा नाही वाटतं पण. मग करा अभ्यास करा आता.
शुक्रवारी उद्याच्याला पण.
शुद्धलेखन लिहिलं का आजचं? मग लिह जा. रोजच्या रोज शुद्धलेखन रोजच्या रोज लिहायचं. प्रत्येक गोष्ट सांगायची हो काय अभ्यास सांगितलं का अशी कटाळा कटाळा करते, अग ग ग ग ग करते.
आता झोप लागली होती, झोपायला.
हा झोप लागली होती आता. ती शुद्धलेखन लिहि, 8 वाजले ते आताशी.
अगं पेपर आहे आता. हे करते.
सुट्टी आहे 2 रोज. आज तर शुद्धलेखन कंप्लीट नाही, पाठीशी लिहायचं ती.
उद्या करते. अच्छा.
दिदा तुला सांगितलं ऐकत जा ग दिदा. हातांच्या पुढे जाऊ नकोस मोर्चा. वाचायला झोप लागत नाही, लिहायला झोप लागते बी. लिहायचा कटाळा किती.
काय कालवा लावलाय का इथं उभं?
उठा तुम्ही, जेवा पहिलं. काय कालवा लावला या? जेवायचं करायचं नाही. हो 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 हो, ते 80 वर्षाच्या दुकान करेवाने करायला लागले ते ही बी. मग बरं अजून म्हणायचं तुला काय माहिती, माझं मला दुखून आलंय मला माहिती. मग दवाखान्यात जायचं व कशाला माणूस दुसरं तुम्हाला काय बोलतं या. ही इवळायला लागलेला सहन होत नाही की. रासार बी इवळत आणि इळभर बी इवळत येतं या. आज नाही आज केलंय काम तर आज आता रासार लयच इवळणार आहे. तर काय करावं, कोणा कोणाचं तरी बघा. काय झालंय तुला?
हम्म?
लिपट कर.
असं असं ही दुखते ग.
काय नाही दुखत, म्हातारी झाली नाहीस तू.
अगं सुई सुई झाली.
सारखं हे दुखतन ते दुखतन. आणखी तर बाबा माझी धाडी नेवाळ झाली. तुला अभ्यास कर म्हटलं का नाही मला आळस. शिकून काहीतरी मोठं होऊन आईबाचं मार नाव करा जरा मोठं. नाही असंच तुम्हाला देश सगळं पुरवतोय का नाही जाग्यावर, त्यामुळे तुम्हाला काय सुसायला लागले. दप्तर बोकांडी मागवायची, एवढंच करायचं, घेऊन जायचं आणि घेऊन माघारी यायचं. मेन म्हणजे पण समजा सुविधा लेकरासनी उपलब्ध झाल्या का नाही, लेकरासनी पंख फुटते. शिकू वाटत नाही, अभ्यास करू वाटत नाही. कशी दात काढते बघा इकडे. करा बाबा अभ्यास हो. आता ह्याला ही बारका, ह्याला नको म्हणलं तर ती अभ्यास करते. त्याला राहू दे म्हणतोय अभ्यास आम्ही तर. ह्या जो वय आहे अभ्यास करायचं तर ह्याला नको वाटतंय, दुखतंय हातन दुखतंय पायन केसावर सार डोळ्याची माग.
गावाची गावाचा.
इंग्रजीचे लिहायचे 10 वळी आणि मराठीच्या 10 वळी लिहायच्या.
ही.
इंग्रजी मराठी.
हा, लिह. इंग्रजीच्या चारच वळी लिहिल्यास. इथले लिहि शुद्धलेखन ती वही करतेच.
पाच पाच.
10 वळी लिहायच्या आणि काना काना फास्ट लिहायची सवय लागते म्हणजे हाताला.
आज पाच. ती पण शाळेत लिहिली.
आता यांचं या वय आहे अजून बारकं म्हणून नाही, पुन्हा मोठं झालं लिखाण उरकणं झालं पेपर तेवढ्या टायमात ती पेपर कसा सोडवायची, लिखाणच उरकत नाही तिला.
मग शुद्ध लेखन लिहिलंय की ग आजचं.
कधी?
घर शाळेत.
शाळेतला अभ्यास केला नाही, शुद्धलेखन लिहित बसली.
नाही, कोणच नव्हतं संसार आलं, मी दुपारच्या सुट्टीत गेलतो.
असू ते लिही, ती इंग्रजीचं लिही, चारच वळी लिहित ती, 10 वळी लिही. कवापासून चेन उघडायच्या झाकायच्या चालाय बघा. काय आता त्यांना शिका म्हणायचं काम आपलं आहे, शिकायचं का ना शिकायचं काम त्यांचं आहे. आता शेवटी आता आई बा करते ती तीच मग करावं लागेल त्यासनी.
नाही.
शिकून कुठं तर नोकरी बिवकरी लागलं तर नाही का होयाचं आईबाचं नाव मोठं. कशाला देवा. मी ह्यांना म्हणत असते सगळं जा लगेच्या लगे त्यांना वेळ देत जाऊ नका. हे नाही म्हणलं का 2 रोजानं द्यायचं, होय नाही म्हणले का 4 रोजानं द्यायचं. आम्हाला पहिलं असंच होतं की आम्हाला मिळत नव्हतं वेळच्या वेळी शाळेत. किती शिकलो 7वी शाळा, त्यात पण आम्हाला कधी येळव भेटलं नाही. काय पाठीवची पेन्शन सकट भेटली नाही, लोकांची मागून लिहायचं.
खातात पेन्सिल.
होय तुम्हीच खात असाल म्हणून आता तेवढं कसं बोलाय आलं बा पटाक दिशी. जेव्हा म्हणते उठून तर ती आलं नाही पेन्सिल खात असशील. हे पुरी पाठीशी घालताय का नाही, पुरी बघा टकुरी बसते एक दिवशी. सगळ्या सुखसोयी देताय त्यासनी, जरा काही तर कमी पडू द्या म्हणजे त्यांना शिक्षणाची आच लागल.
कोण शिकून मोठी झाली ती.
तुम्ही झालाय की शिकून मोठं, तुम्हाला बी नाही शिकावंच वाटलं, लेकरं तर होऊ द्या शिकून मोठी.
लिहाय वाचाय आपण काय करायचं?
अव नशिबानं त्यांच्या लागलं लक कुठं लागली तर काय वाईट आहे का? म्हणायच नाही ते काय ह्या ह्या निलेश सरगरची पुरगी लागली बाई अमक्या अमक्या ठिकाणी.
लागली काय? मारते का शिक्षण शिक्षण म्हणून पोरी मारते का माझ्या?
महाराज नाही अभ्यास केला पाहिजे त्यांनी काळजी ना मग, नुसत्या उधड्या घालून का करायचंय?
ए बाया, उगाच टक्कर खालू माझं खराब आली सोबत.
हा ह्यांना पुरींना काय बोलावं का रागीत, ह्या बापाच्या लाडानंतर पुरी बिघडायला लागले ते.
बडाड दोघं इथंच माझ्या बस उठीत न पडणार आहे.
तुम्ही जेव्हा उठा उठ इथनं पाटणारी,
इथं लागली बडाडाला माझ्यापाशी.
कुठं जाऊन बडाडू, लोकांपाशी लोक बडाडू देत होती काय?
हम्म.
जेवायचं प्यायचं जेवलं बाजूला बडाडू नको.